हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सो आज माझा व्लॉग मस्त असणार आहे. सगळ्यांना मी विचारलं होतं की तुम्हाला जे पडतील ते प्रश्न मला विचारा आणि त्याची उत्तरं मी देईन म्हणून. तर खूप जणींनी मला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये खूप काही गोष्टी प्रश्न विचारल्या होत्या आणि ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं तिथेसुद्धा मला प्रश्न विचारण्यात आले होते. सो तेच सगळे एकत्र घेऊन मी तुमच्यासोबत ते व्हिडिओ बनवते आहे. सो आजचा ब्लॉग खरंच खूप छान असेल, तुम्हाला आवडेल देखील. त्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा आणि बाजूला बेल आयकन असेल तिथे सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. सो मी काही प्रश्न वगैरे होते ते मी माझ्या बुकवरती लिहून घेतलेले आहेत, कारण माझ्याकडे मोबाईलमध्ये बघून कोणी म्हणजे कोणत्या ताईंनी केले किंवा कोणत्या पर्सननी ते कमेंट्स केलेत ते नाही पॉसिबल आहे, कारण एकच मोबाईल सगळ्या <laughs> एकाच मोबाईलमधून सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून मी माझ्या साईडनं हे सगळे जे काही प्रश्न वगैरे आहेत ते लिहून घेतलेले आहेत, त्यानुसार मी तुम्हाला एका एका प्रश्नाचं उत्तर देत जाईन. सो खूप सारे म्हणजे बऱ्यापैकी वीस प्रश्न मी आज कव्हर करते. तर ह्याच्यामध्ये पूर्ण डीपली मी सांगत जाणार नाही आहे, जसे जसे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं मी देत जाईन. सो माझे शिक्षण किती आणि कधी झाले? सो माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यावरती व्हिडिओसुद्धा बनवले आहेत, मार्कशीट वगैरे या सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. दोन हजार आठ नऊची बॅच म्हणजे दहा दहावीची आणि बारा तेराची माझी पंधरावीची. सो माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि माझा स्पेशल सब्जेक्ट म्हणजे फायनान्स अँड टॅक्स अँड टॅक्सेशनमध्ये मी माझं करिअर पुढे केलेलं आहे आणि एक मी ॲज अ एक्झिक्युटिव्ह अकाउंटंट म्हणून इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीमध्ये काम करते. सो हे पर्सेंटेज वगैरे आहे, मी माझा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. सो कोणी बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यानंतर कोणत्या कंपनीमध्ये जॉब करते मी? फ्रूट्स अँड फो फ्रोझन व्हेजिटेबल्स असतात ज्या बाहेर गावावरून आपण इम्पोर्ट करतो आणि बाहेरच्या गावाला म्हणजे बाहेर बाहेरच्या कंट्रीमध्ये जी काही गोष्टींची गरज असते फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्समध्ये, फ्रोझनमध्ये, म्हणजे खूप काळ आपण फळं त्यांच्या बऱ्याच काही फळापासून बनणाऱ्या गोष्टी असतात, जसं जाम असतं, फ्रोझन गोष्टी असतात, स्टोअर केलेल्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एक्सपोर्ट करतो. म्हणजे त्या कंपनीमध्ये मी काम करते. एम एन सी कंपनी नाही आहे, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. सो त्याच्यामध्ये मी एक अकाउंटंट म्हणून काम करते. सो अगोदरचा जॉब का सोडला? कारण माझं बाळ लहान होतं आणि माझं ट्रॅव्हलिंग खूप लांब होतं. सी एस टी टू नेरूळ असं माझं ट्रॅव्हलिंग होतं आणि टायमिंगसुद्धा जास्त होता. त्या टायमाला माझा अयांश खूप लहान होता, म्हणजे जवळपास सात आठ महिन्यापासून मी जॉब स्टार्ट केला होता, कारण अयांश लॉकडाऊनमध्ये झाला तेव्हा वर्क फ्रॉम होम होतं. त्याच्यानंतर मग ऑफिसला मला जावं लागलं. सो एक वर्षभर मी काम केलं. सो तो प्रकार जो मी बघितला, म्हणजे त्या काळी मी जो स्वतःला जो होणारा त्रास, माझ्या बाळाकडे दुर्लक्ष, रात्री नऊ वाजता येणं आणि मुळात माझ्या घरी कोणी नाही. तुम्ही बघता माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये घरचं A to Z up to date सगळ्या गोष्टी मी मॅनेज करून करत असते. माझ्या मिस्टरांची शिफ्ट अदलाबदल होत असते, त्याच्यामुळे त्याचा हातभार खूप कमी लागतो. त्यामुळे मग मला असं वाटलं की कुठेतरी मला स्वतःला डिसिजन घ्यावा लागेल आपल्या मुलासाठी, आपल्या जबाबदाऱ्यांसाठी. सो त्याच्यामुळे मी तिकडचा जॉब सोडला, कारण गेली नऊ वर्ष मी तिथे काम करत होती आणि एवढा वर्षाचा जुना जॉब सोडणं मला थोडंसं अवघड झालं होतं. पण ठीक आहे, आयुष्यामध्ये करिअर आणि जॉब ह्यासाठी आपण वेळ देतोच आणि आपण सतत करत राहतो. पण काही गोष्टी ज्या वेळेला झाल्या पाहिजे, मुलाकडे लक्ष, घराकडे लक्ष, ह्या गोष्टी त्या त्या वेळेलाच झाल्या पाहिजे. सो आता माझा आयांश बऱ्यापैकी मोठा झाला आहे, म्हणून मी जवळ म्हणजे थोडंसंच माझं ट्रॅव्हलिंग, अर्ध्या तासाचं ट्रॅव्हलिंग आणि जवळ असेल, जास्त काम नसेल, पगार पण कमी असेल, काही हरकत नाही, असाच मी जॉब करते. म्हणून मी अगोदरचा जॉब सोडला, कारण तिथे भरपूर पगार देखील जास्त, स्ट्रेस पण जास्त, काम पण जास्त, वेळसुद्धा जास्त आणि ट्रॅव्हलिंग. सो ह्या गोष्टींमुळे मी माझा जॉब सोडला आणि आता जिथे मी काम करते तिथे समाधानी आहे. म्हणजे थोडं का होईना मी काम करत कम करत माझी जबाबदाऱ्या सांभाळते, माझ्या मुलालाही बघते आणि मा मी जी फायनान्शियल इंडिपेंडेंट व्हायला पाहिजे तेवढी मी बऱ्यापैकी आहे. सो बरीच जणं माझे फायनान्शियल व्हिडिओ मी कसं मॅनेज करते हे बघत असतात, त्यानुसार तुम्ही अंदाज बांधू शकता की मी माझ्या जबाबदाऱ्या फायनान्शियली घरच्या रुटीनमध्ये पण तुम्हाला दिसतं कसं मॅ हँडल करते, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बघायला मिळतातच. सो एकंदरीत माझं असं मॅनेजमेंट असतं, त्याच्यामुळे जॉब करणं माझ्यासाठी चुकीचं नाही, योग्य आहे. आणि तोच जॉब मी सोडला जो माझा प्रिव्हियस जॉब होता, खूपच जुना होता. सो तो मी एप्रिलच्या दोन हजार बावीसला सोडला होता आणि ही स्टार्टिंग दोन हजार तेवीसला, आता मला एक वर्ष होत आलं ह्या कंपनीमध्ये. कारण मी कधीच अशा सारख्या सारख्या कंपनी सोडत नाही. जिथे मी जाते तिथे प्रॉपर म्हणजे नाही चार पाच वर्ष मी काढतेच काढते. कारण आता गेल्या ह्याच्यामध्ये मला एवढी वर्ष झाली, आतासुद्धा मी कम्फर्टेबल आहे, घरापासून जवळ आहे, त्याच्यामुळे मला काही हरकत नाही आहे आणि इथे सुद्धा मी लॉंग लास्टिंगमध्येच आहे. सो एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये मी काम करते. त्याच्यानंतर आहे माहेर आणि सासरी कोण कोण असतात. माहेरचे बऱ्याचदा माझ्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत माझे आई वडील, माझे भाऊ, त्यांची फॅमिली आणि मी, आणि माझी बहीणसुद्धा आहे, पण ती तिच्या याच्यामध्ये बिझी असते, सगळ्या गोष्टी ती म्हणजे तिचं असतं, त्याच्यामुळे ती बहुतेकदा आमच्या व्हिडिओमध्ये दिसत नाही किंवा काय. सो थोडासा आमचा तो फॅमिली फॅमिली आमचं ते तसं बॅकग्राऊंड आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला फक्त माझे आई वडील, माझे दोन भाऊ आणि मीच दिसते. सो एवढाच फॅमिली आमचं सर्कल आहे. आणि माझ्या सासरकडचं आहे, दीपकची पाच भावंड आहेत, दोन बहिणी, तीन भाऊ, दीपक पकडून तीन भाऊ आणि माझे सासू सासरे, दीपकचे आई बाबा. सो आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्या दोघांची लग्न झाली बाकी आहेत, बाकी सगळ्यांची लग्न झाली आहेत. सो प्रत्येकजण आपल्या संसारामध्ये बिझी आहे, आपल्या करिअरमध्ये बिझी आहे, आपल्या जॉबमध्ये बिझी आहे आणि प्रत्येकजण स्वतःचं स्वतः इंडिपेंडेंटली बघतंय. त्यामुळे सगळेजण एक स्वतःच्या ह्याच्यामध्ये हॅपी आहेत. जेव्हा फॅमिली एकत्र येते, मजा मस्ती करायची असते, एकत्र गेट टुगेदर करायचं असतं, तेव्हा फॅमिली एकत्र येऊन एकमेकांसोबत टाईम स्पेंड करत असते. त्याच्यामुळे काय होतं, वेगवेगळं राहिल्याने माणसामध्ये जबाबदाऱ्या निर्माण होतात, इंडिपेंडन्स म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करायची जी ती एक ही असते ना, तो स्वावलंबीपणा येऊन जातो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वेगळं म्हणजे आता खूप खूप जणी म्हणाल की वेगळं राहणं नको, मग तू आयंशला वगैरे या सगळ्या गोष्टीत ज्या त्या वेळेला ना ज्या गोष्टी होतात ना त्या चांगल्यासाठीच होतात आणि कोणी कुणा वाचून थांबत नसतं, कुणामुळे कुणाची लाईफ होत नसतं. आयंशला पण मी बेबी सिटिंगमध्ये सोडून मी जॉबलासुद्धा जाते, सगळ्या गोष्टी सुरळीत जातात. त्याच्यामुळे आपल्या मुलाला कोण सांभाळणार किंवा काय असे प्रश्न अजिबात माझ्यासाठी उद्भवत नाही. सो असंच मी मॅनेज करत असते. आणि त्याच्यानंतर माझं वय किती? माझं वय आहे थर्टी टू आहे. मी नाईंटी थ्रीची आहे. त्याच्यामुळे आताच माझा वाढदिवस झाला, त्याच्यामुळे थर्टी टू मला आता कंप्लीट झालं. आणि ते किती वर्षामध्ये माझं लग्न झालं? बावीस, हां बावीस वर्षामध्ये माझं लग्न झालं. माझ्या म्हणजे रनिंग होतं ते तेवीस मला चालू होतं आणि माझं लग्न झालं तसं दोन वर्ष दोन महिन्यांनी मला तेवीससुद्धा संपलं. सो एकंदरीत असा आमचा प्रवास, म्हणजे साडेआठ वर्ष व्हायला आली माझ्या लग्नाला. आणि आमचे लव्ह मॅरेज आहे का? असेल तर लव्ह स्टोरी शेअर कर म्हणून. सो येस, लव्ह स्टोरी आहे, खूप मोठी लव्ह स्टोरी आहे आणि हो, आमचं लव्ह मॅरेज आहे. त्यामुळे ह्या गोष्टी मला वाटतात सोशल मीडियावरती सांगू नये की आमचं लग्न कसं ठरलं किंवा काय केलं. पण मी ह्याच्यावरती छोटासा ब्लॉग बनवेन, कारण फ्रेंड्स अँड फॅमिली, रिलेटिव्ह सगळेजण हा व्हिडिओ बघतात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या खूप लोकं ना जाऊन बघतात एकदम आणि मग त्यांना सगळ्याच गोष्टी माहिती पडतात. सो मला वाटतं की सांगणं चुकीचं आहे, <laughs> खूप सांगणं चुकीचं आहे पर्सनल गोष्टी. त्याच्यामुळे येस, आमचं लव्ह मॅरेज आहे आणि लव्ह स्टोरी मी नक्कीच शेअर करेन ती म्हणजे एका सेपरेट छोट्या व्हिडिओमध्ये, कारण खूप जणं ना म्हणजे प्रत्येक जास्त करून फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये ना पर्सनल गोष्टी जास्त बघतात आणि मग त्याचा बाऊ करतात. त्याच्यामुळे मग मला त्या गोष्टी पर्सनल असतात, त्याच्यामुळे सांगणं गरजेचं नसतं. तसं माझ्या फॅमिलीमध्ये पण तुम्ही विचारलं की माहेरी कोण असतं, सो ज्या गोष्टी नेमक्याच सांगितल्या पाहिजे तेवढ्याच मी सांगितलेल्या आहेत, कारण जर अति सांगितलं तर त्याचं प्रचंड <laughs> हे होऊन जातं, म्हणून नाही मी सांगत. आणि लग्न लग्न कधी झाले आणि किती वर्ष झाली? लग्न माझं दोन हजार सोळाला झालं एप्रिलला आणि आता साडेआठ वर्ष झालेली आहेत माझ्या लग्नाला. सो तुझी लाईफ जर्नी खूप इंटरेस्टिंग असेल तर त्याच्यावरती बायोपिक आला तर तू काय नाव ठेवशील? सो मला असं वाटतं की ह्याच्यावरती असेल तर आयदर फ्रीडम, माझ्या आयुष्यामध्ये मी फ्रीडम मला खूप कमी मिळाला, पण मी त्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा म्हणजे चुकीच्या पद्धतीने उपयोग न करता मी माझं आयुष्य खूप सरळ जगत गेली. छान ज्या ज्या गोष्टी समोर आल्या, बॅड फेसने आल्या, प्रचंड बॅड फेसने आल्या, तर त्या मी एकटीने सामोऱ्या केल्या आहेत. मग त्या कोणत्याही परिस्थितीत म्हणजे कुठल्याही गोष्टी असू दे, कारण जसं माणसाचं जसं मी म्हणाली खूप काही गोष्टी पर्सनल असतात, त्या शेअर करणं चांगलं योग्य नाही आहे, तर तेच आहे. पर्सनल गोष्टी प्रचंड अशा आहेत ज्या निगेटिव्ह आहेत, ज्या मला योग्य वाटत नाही सांगावं. आणि ज्या ज्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने माझ्याकडे आल्या त्यांना मी हसत हसत सामोरं गेली. त्याच्यामुळे फ्रीडम एक माणसाला खूप काही चांगल्या गोष्टी बदलू शकतो. आणि त्याच्यानंतर आहे स्वतःची स्वप्न कुठेतरी राहून गेली असं वाटलं, बट येस त्याचं कुणालाही भांडवल नाही, कुणालाही दोष नाही, काही नाही. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी होतात त्या चांगल्यासाठीच होतात आणि कुठेतरी आपला मॅनेज करत करत आयुष्य हे जगावंच लागतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप पर्सनल आहेत माझ्या, तर ते मला मी अजूनही सांगितलेलं आणि मला सांगूसही वाटत नाही. सो एनिवेज, आणि ह्याच्यावरती बायोपिक आला तर तेच फ्रीडम किंवा उंच भरारी किंवा असं काहीतरी नाव देता येईल, कारण की हा जो प्रश्न आहे खूप मोठा आहे आणि खूप असं विचार करण्यासारखा आहे. तर <laughs> एवढं काही ठीक आहे, म्हणजे मला आवडलं हा जो माझ्या ताईंनी हा मला प्रश्न केला. त्याच्यानंतर आहे आयुष किती वर्षाचा आहे, तर आयुष साडेतीन वर्षाचा आहे. यूट्यूबचं पेमेंट आलं का, तर किती आलं? सो यूट्यूबचं पेमेंट मला दोन वेळा आलेलं आहे आणि तिसऱ्यांदा सुद्धा आता येईलच ह्या महिन्यामध्ये. सो तीन वेळा मला यूट्यूबचं पेमेंट आता येईलच. आणि किती आलं तर एक लमसम अमाऊंट आपण एक रेंटचं भाडं देऊ शकतो, वन बी एच केचं भाडं देऊ शकतो, इतपत मला ते यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. एक्सपेक्ट करते जर तुमचा सपोर्ट असेल तर ह्याहून जास्त मला मिळेल, कारण एवढं मिळतं आणि मला वाटतं की लोकांपर्यंत जायला पाहिजे तेवढे व्हिडिओज हे माझे जात नाहीत. जर ते गेले तर ह्याहून सुद्धा डबल टिबल मिळण्याची शक्यता आहे. सो घरी कामवाली मावशी का ठेवत नाहीस? फायनान्शियली प्रॉब्लेम सगळ्यांना असतात. असं वाटतं की माझं काम कोणतरी हलकं करण्यासाठी सगळी कोणतरी हेल्पिंग हँड पाहिजे असं वाटतं. पण काय होतं ना की थोडे कुठेतरी फायनान्शियल गोष्टी बघून आपल्याला वाटतं की नको, जेवढं माझ्याने झेपेल तेवढं मी करेन. कारण आता सध्या मावशी असतात, झाडू, लादी आणि किचन क्लिनिंगसाठी जर अडीच तीन हजार घेतात, त्याच्यामध्ये माझा महिना किराणा येतो. तर तुम्ही विचार करू शकता की मी का ठेवत नाही मावशी, कारण ज्याचा बॅकअप नसतो ना, ज्याला शून्यातून वर करायचं असतं ना, त्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी मॅटर करत असतात. आणि एवढं मोठं विश्व उभं करण्यासाठी ना खूप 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 रात्रंदिवस मेहनत केली आहे, पोटाला चिमटे काढलेले आहे, स्वतःची इच्छा मारलेली आहेत, सगळ्या गोष्टी. पण हॅपी आहोत, समाधानी आहोत. त्या दर दोन वर्षी घर बदलायची ती जी स्ट्रेस होता ना तो निघून गेला आणि स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये आहोत ना, तर तो एक बोलतात ना ताण तणाव जो होता ना तो एकदम मिटून गेला. त्याच्यामुळे असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतातच, मग ते घरकामामध्ये असू दे, ऑफिसच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यातून मार्ग काढत आपण करत राहायचं, मॅनेज करत राहायचं. आफ्टर ऑल आपल्यासाठी कोणी नसतं, आपण स्वतःला त्यातून सामावून कामं किंवा आपलं जे काही असेल ते आपण मॅनेज करायचं. यूट्यूबसाठी कोण सपोर्ट करतं का? येस, यूट्यूब हे माझं इंडिव्हिज्युअल म्हणजे अकाउंट आहे. जेव्हा मी यूट्यूब ओपन केलं मी कोणाला विचारलं नाही, कारण मला, मी तेच म्हटली, फ्रीडम मला खूप महत्त्वाचं आहे, माझ्या मतांना रिस्पेक्ट केला पाहिजे. त्यामुळे जेव्हा अशा गोष्टी घडत असतात ना तर मला असं वाटतं की स्वतःच्या डिसिजनवरती ठाम असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी कुणाला विचारलं नाही, काय नाही, किंवा मी एक्सपेक्टही केलं नाही कोणी मला यूट्यूबवर म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी सपोर्ट करेल, कारण दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ना खूप काही गोष्टी असतात, खूप काही गोष्टी दिसून येत नाहीत, सॉरी, आणि त्याच्यामागे खूप काही गोष्टी घडत असतात. त्याच्यामुळे येस, मी असं बोलेन की मला यूट्यूबच्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा यूट्यूबचं चॅनल ओपन करण्यासाठी मला कोणाचाही सपोर्ट नाही, अजूनही नाही आहे. बट मला वाटतं की जर मी चुकीचं करत नाही आहे तर मग आपल्याला आपलं काम प्रामाणिकपणे करायला काही हरकत नाही आहे. कधी कधी माझी फॅमिली येते, दीपकसुद्धा कधी कधी येत असतो आणि त्याला वेळ नसतो, त्याच्या शिफ्ट बदलत असतात, त्याच्यामुळे मला असं आवडत नाही की त्याला मध्ये मध्ये घ्यावं, कारण तो खूप ड्युटी आवर्स ट्रॅव्हल करत असतो, ड्युटी करत असतो, त्याच्यामुळे तो ज्या ह्याच्यामध्ये थकलेला असतो, त्याला रेस्टची गरज असते, त्याच्यामुळे मला वाटतं की त्याला घेणं योग्य वाटत नाही आणि तो अशा गोष्टी गोष्टींमध्ये इंटरेस्टिंग नसतो, त्यामुळे त्या तो कधीच मला कुठल्या गोष्टीला अडवलं नाही. त्यामुळे मला जे वाटतं ते मी करते. आणि माझ्या घरच्यांचं म्हणाल, माझी फॅमिली थोडी सपोर्टिव्ह आहे ह्या गोष्टीमध्ये की तू कर, करशील म्हणून. जा खास करून माझे भाऊ, आईवडील खूप सपोर्टिव्ह करतात की तू कर, जर चुकीचं करत नसेल तर तू कर, डेफिनेटली कर. आणि त्यांनासुद्धा काही गोष्टी कळतात, बघतात ती लोकं, त्याच्यामुळे त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की तू तुला करायला काही प्रॉब्लेम नाही, काही नाही, पण जर तुझ्या फॅमिलीला किंवा दीपकला ह्या गोष्टी आवडत नसेल तर तू डेफिनेटली कर म्हणून. सो इकडच्यांचा काहीच मला असं काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे, दीपकचा सुद्धा प्रॉब्लेम नाही. पण येस, कधी कधी थोडंसं ना <laughs> हे होतं, वीक फील होऊन जातं. यूट्यूब चॅनल जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ना तर खूप काही गोष्टी येऊन जातात माझ्या अडचणींमध्ये. तर ठीक आहे. <laughs> फॅमिली व्लॉग का नाही बनवत हेच रिझन आहे की नाही आवडत कुणाला येण्यासाठी आणि सपोर्ट देखील खूप कमी असतो, त्याच्यामुळे मग मला वाटतं की मी एकटीच आणि आयांश ह्या बाबतीतच म्हणजे दोघांनीच आम्ही व्हिडिओ बनवावे असं वाटतं. तू कोणत्या यूट्यूबर्सला चे व्हिडिओ पाहते म्हणून. सो मी इन जनरली मला वेळ तेवढा मिळत नाही आणि मी माझे स्वतःचे व्हिडिओ अपलोड करताना खूप घाईघाईत करते, ट्रेनमध्ये बसून करते, त्याच्यामुळे मला जराही वेळ मिळत नाही. ऑफिसमध्ये गेले की ऑफिसचं काम वगैरे सगळं असतं, घरी आल्यावर घरचं काम. सो इन जनरली मी कोणाचे व्हिडिओ वगैरे पाहायला मला वेळ मिळत नाही. पण मी ही नवेंजल रत्ना म्हणून रचना म्हणून आहे, तर तिचे व्हिडिओ मला पाहायला आवडतात, कारण तिचे खूप व्हिडिओ मला असं फॅमिलीमध्ये आहे किंवा छान वाटतं इन इन जनरली बघायला तिचे, कारण तिचे मिस्टर वगैरे ती छान पद्धतीने व्हिडिओमध्ये छान प्रेझेंट होतात किंवा छान पद्धतीने त्यांचं जे बोलणं आहे, सो ते कुठेतरी मला पॉझिटिव्ह वाटतं. बाकी ते लोकं डेली ब्लॉग्स वगैरे करतात, त्यांच्याकडे तेवढा वेळ आहे, ती लोकं मॅनेज करतात. सो ठीक आहे, मी फॉलो नाही करत, बट मला तिचे व्हिडिओ बघायला प्रचंड आवडतं. आणि सेकंड गोष्ट म्हणजे मी कुठल्याही प्रकारचं ब्युटी टिप्स किंवा ब्युटी हे व्हिडिओ मुळात बघत नाही, कारण तेवढं मी माझ्याकडे त्या गोष्टी नसल्यामुळे मी जास्त वेळ त्याच्यावरती घालवेन, त्या व्हिडिओ बघण्यामध्ये घालवेन किंवा काय करेन, तर अशातला भाग नसतो. कधीतरी कुठे जर मी व्हिडिओ बघितला तर मग ते हिचे व्हिडिओ बघणार, स्मिता शेवाळचे व्हिडिओ बघत राहते, कारण मला तिचं बोलणं वगैरे सगळं तर तो आवडतो भाग, म्हणून मी स्मिता शेवाळचे व्हिडिओ कधी ब्युटी टिप्स म्हणून वाचलं वाटलं बघावेसे, सो बघते मी. आणि त्याच्यानंतर घरासाठी तू किती ई एम आय घेतलास, किती वर्षासाठी? सो घराचा ई एम आय आहे माझा वीस ते पंचवीस हजाराच्या मध्ये आहे आणि वीस वर्षासाठी मी तो घेतलेला आहे. तर प्रॉब्लेम हा नाही आहे की ई एम आय आहे किंवा लोन आहे वगैरे. जेव्हा आपण स्वतःच्या हिमतीवर वरती एवढ्या गोष्टी उभ्या करतो ना, तर मग ते कुठेतरी असं वाटतं, म्हणजे हे नाही वाटत, काय म्हणतो मी आता, मला ते शब्द नाहीत बोलायला, पण ठीक आहे, प्राऊड फील वाटतं की स्वतःच्या हिमतीवरती सगळ्या गोष्टी करतो. मग भलं थोडंसं ई एम आय का असू दे किंवा लोन असू दे, कारण जेव्हा कुणालाच कुणाचा सपोर्ट मिळत नसतो ना, तेव्हा होऊन जातं. ठीक आहे. फायनान्स बजेट कसा मॅनेज करते? आ हा माझा आवडता विषय आहे. फायनान्स बजेट जेव्हापासून घर घेतल्यापासून ना थोडंसं पुन्हा विस्कळीत झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्यावर मी व्हिडिओ बनवेन, कारण मला ह्या टॉपिकवरती ना बोलायला फार आवडतं आणि माझे काही व्ह्युअर्स आहेत त्यांनाही व्हिडिओ माझे असे आवडतात. आणि हो, माझं फॅ म्हणजे फायनान्स मॅनेज करणं, आर्थिकदृष्ट्या मी कसं मॅनेज करत असते, मग ते घरातला खर्च असू दे, स्वतःवरती खर्च करणारा असू दे किंवा फ्युचरसाठी असू दे, जेव्हा माणूस त्या प्रवासातून जात असतो ना, तेव्हा अनुभव आपल्याला सगळं काही शिकवत असतो आणि तोच अनुभव मी माझ्या आयुष्यात घेतला. ठीक आहे, ह्याच्या अगोदर नाही झालं, पण आता आफ्टर मॅरेज खूप काही गोष्टी बदलल्यात, त्याच्यामुळे ज्या आहेत त्या गोष्टी ॲक्सेप्ट करून आपण त्यात कसं सांभाळून मॅनेज करू शकतो हेच मी माझं बघितलं. कारण खूप काही गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असतात आणि तसंच आहे. तर त्याबद्दल मी डेफिनेटली व्हिडिओ बनवेन, फायनान्स बजेट कसा मॅनेज करतेस. ठीक आहे. स्किन केअरसाठी काय करतेस? नो, काहीच करत नाही मी स्किन केअरसाठी. फक्त आणि फक्त फेस वॉश लावणार आणि मॉइश्चरायझर लावणार, that's it. त्याच्या पलीकडे मी काही करत नाही, कारण प्रोडक्ट पण खूप महागडे आहेत, त्यातलं मला ए बी सी डी कळत नाही स्किन केअरबद्दल की बाबा काय. हां, आठवड्यातून एकदा मुलतानी माती लावणं, बेसन लावणं, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. आणि ते ते मी व्हिडिओमध्ये दाखवेन ना, तर लोकांना, बऱ्याच लोकांना ते आवडत नाही, कारण लोकांना हे आवडतं छान छान मस्त जास्त प्रकारचे म्हणजे जास्त पैशांचे प्रोडक्ट आणून चेहऱ्यावर थापणं, छान स्किनवरती बऱ्याच काही गोष्टी करणं आणि बोलतात ना पैसा फेक तमाशा देख, अशा प्रकारचं ते मला नाही आवडत. मी जी आहे जेन्युइन आहे, तसंच लोकांनी मला पसंत करावं असं पण म्हणत नाही. कुणाला आवडेल तर बघावं, नाही आवडेल तर स्किप करून जावं, कारण मी जशी आहे. कारण एवढे महागडे महागडे प्रोडक्ट घेऊन इवन चारशे पाचशे रुपयाचं सुद्धा एखादं स्किन केअर किंवा काय करून मी जर माझ्यासाठी अप्लाय करेन तर माझ्या फायनान्स पूर्ण फायनान्शियली खूप आढळून म्हणजे ढासळून जातं. त्यामुळे, कारण तुम्हाला माहिती आहे माझा अडीच हजाराचाच महिन्याचा किराणा सामान येतो, तर तुम्ही मी पाचशे रुपयाचं ते प्रोडक्ट येऊन तुम्हाला स्किन केअर स्पेशल दाखवणार नाही, एवढी मी फेक नाही आहे. एवढं सगळं हे करून आणि हो करूही शकते, काही प्रॉब्लेम नाही. पण मला असं वाटतं की मी जी आहे आणि आता जेवढं माझं मॅनेज होतं आर्थिकदृष्ट्या मी कसं मॅनेज करते हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी काही प्रोडक्ट विकत घेईन किंवा काय करेन यातला भाग नाही. हां, पुढे जाऊन जर गोष्टी मला कधी कधी काय होतं ना, आता इंटरेस्ट येत नाही, पण पुढे जाऊन मला इंटरेस्ट येऊ शकतो, कारण मला त्या गोष्टी आवडतात. बट बोलतात ना, आपले हात बांधलेले असतात, त्याच्यामुळे आपण ते करू शकत नाही. त्यामुळे माझे स्किन केअरचे प्रोड प्रोडक्ट घेऊन मी काय करू शकते अशातला भाग नाही. हां, डी आय वाय वगैरे छोट्या छोट्या गोष्टी करत असते, त्या मी तुमच्यासोबत शेअर करतेसच. सो तुला फायनान्शियल नॉलेज एवढे कसे काय? मुळात माझं गणित फार चांगलं, मुळात माझं मला म्हणजे अकाउंट्समध्ये जास्त, कारण मला सम वगैरे ते प्रचंड आवडतं अकाउंट्स वगैरे.
मी ज्या ठिकाणी काम करत होती ना तिथे फाय म्हणजे इन्व्हेस्टमेंट हा प्रकार फार होता. इन्व्हेस्टमेंट म्हणजे आजकाल म्युच्युअल फंड, ब्रोकिंग वगैरे बऱ्याच काही गोष्टी होतात. त्याच्यामुळे जिथे मी काम करत होते त्याचा टर्नओव्हर प्रचंड होता आणि खूप नामांकित कंपनीमध्ये होती. त्याच्यामुळे तिथे का एवढी वर्ष काम केल्याने मला तिकडे नॉलेज भरपूर आलं. सो त्याच्यामुळे फायनान्शियल नॉलेज भरपूर आहे मला असं म्हणता येणार नाही. बट येस, आपण आपल्या पैशांचा आपण कुठे कुठे उपयोग करू शकतो किंवा कुठे काही करू शकतो ना, एवढं नॉलेज तर मला बऱ्यापैकी आहे. सो मिडल क्लास फॅमिलीसाठी एक साधी सरळ इन्व्हेस्टमेंट म्हणजे कोणती, एक आर डी करू शकता आणि एक सोन्यामध्ये इन्व्हेस्ट, कारण सोन्याचं जो काही रेट आहे तुम्ही बघता दिवसेंदिवस वाढत चालला आहे. सो तिथे एक इन्व्हेस्ट करू शकता एक मिडल क्लास फॅमिलीसाठी आणि एक आर डी. नाही तर याच्या व्यतिरिक्त बऱ्याच अशा आहेत, पी एफ आहे, पी एफ आहे, पोस्टामध्ये आहे, सगळ्या गोष्टी आहेत. बट मिडल क्लास फॅमिलीसाठी ज्यांचं फक्त थोडंसंच हे सेविंग होऊन जर होत असेल तर मला वाटतं एक आर डी ठीक आहे आणि एक सोन्यामध्ये हे करू शकतो. सो एवढेच मी प्रश्न कव्हर केलेले आहेत. I hope तुम्हाला ते आवडले असेल. कुठे कुठेतरी मी मध्ये थोडीशी होत होती, इमोशन्स होत होती, पण कुठेतरी कंट्रोल केला आणि मी कंटिन्यू केलं. मग तिथे कुठेतरी तुम्ही माझे शब्द वगैरे इकडे तिकडे गेलेत ते मला जाणवते, पण मी आता ते वन शॉटमध्ये व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळे कुठे एडिट बिडिट करत बसत नाही आहे मी. त्याच्यामुळे जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतीलच. आता ऑफिसला सुद्धा मला निघायचं आहे आणि मला नाश्ता भरवायचा आहे, कारण त्याला मी अजूनही उठवलं नाही आहे. चला आता <laughs> I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि प्लीज प्लीज लाईक करा, कमेंट करा. आवडलं तर कमेंट करा, लाईक कराल तर माझे व्हिडिओ यूट्यूब रेकमेंड करेल. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.